नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण सातवे वर्तुळ आणि त्याच्या उदाहरण संग्रह एकतीस. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर बघू पहिला प्रश्न, उदाहरण संग्रह एकतीस मधला पहिला प्रश्न काय, शेजारील आकृतीत वर्तुळावर एस एल एम एन हे बिंदू आहेत. आकृतीच्या आधारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. हे काय वर्तुळावरील बिंदू आहेत, एस एल एम आणि एन. तर आकृतीच्या आधारे विचारलेला त्याच्यातला पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नाच्या उत्तरासाठी ज्या कंसाची टोके एस आणि एम आहेत त्या कंसाची नावे लिहा. पहिला तर लिहिता येईल आपल्याला कंस एस आणि कोणता टोक एस आणि एम, म्हणजे एस आणि एम या वर्तुळ कंसाचं नाव आपण काय देऊ शकतो, कंस एस एल आणि एम, आणि दुसरा तर कंस एस एन आणि एम. हे काय झाले, टोक एस आणि एम असलेले, टोक एस आणि टोक एस एम असलेले कंस. दुसऱ्याचे उत्तर काय, दुसऱ्याचे उत्तर ज्या कंसांची टोके एल आणि एन आहेत त्या कंसांची नावे. आता कंस टोक पाहिजे काय पाहिजे, एल आणि एल आणि एन, म्हणजेच एल आणि एन. तर कंस कसे मोजतात ते मोजतात सॉरी कंस कसे लिहितात ते तुम्ही बघितलेलं असेल, म्हणजेच एल आणि एन हे घेऊ, पण नेमका कोणता, हा कंस की हा कंस, हा निश्चित सांगता येत नाहीत, म्हणून तीन बिंदू घेतलं की आपल्याला निश्चित कोणता कंस आहे तो समजतोय. म्हणून एल कंस एल एम आणि एन, आणि दुसरा कंस काय आहे, एल आणि एन टोक असलेलं एल एस आणि एन, हे काय आहे दुसरा कंस आहे. असा हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ज्याची टोके एल एन आहेत त्या कंसांची नावे आपण लिहिलीत काय, एल एम आणि एन आणि एल एस आणि एन, हे काय आहेत वर्तुळ कंस आहेत. इथून ते हा कंस एक आणि दुसरा कंस हा, अशा प्रकारे आपण कंस दाखवू शकतो. प्रश्न दुसरा काय दिलाय, वर्तुळ आहे, वर्तुळावर बिंदू ए बी सी आणि डी दिलाय. शेजारील वर्तुळाच्या आकृतीत ए बी सी डी या बिंदूंनी तयार झालेल्या कंसांची नावे लिहा. आता कंसांची नावे ए बी सी डी मिळून झालेल्या कंसांची नावे भरपूर असतील, लिहू आपण कंस. बघा जसं लिहिलं आहे ए बी आणि सी, म्हणजे ए आणि सी शेवटचं टोक असेल तर कंस आपण ए बी सी घेऊ शकतो. कंस बी शेवटचा घेतला आणि डी घेतला तर कंस सॉरी इथे आपण ए आणि सी घेतला तर इथे दुसरा कंस तर काय ए डी आणि सी येणार. त्याच्यानंतर जर आपण बी आणि डी शेवटचा पकडला तर कंस कंस बी सी आणि डी आणि दुसरा तर कंस बी सी डी आणि दुसरा तर कंस बी ए आणि डी. पुढचं बघू आपण कंस कोण, आता बी डी घेतला, आता सी आणि सी आणि ए, ए तर आपण घेतला सी आणि ए हा कंस घेऊन केलाय म्हणजे बी सी डी एवढेच कंस तयार होणार. कोण त्रि कंस ए बी सी हा एक आणि ए डी सी आणि दुसरा कंस बी कोण आहे, दुसरा कंस बी सी डी आणि बी ए डी हे दोनच कंस आणि याच्या व्यतिरिक्त काढता येत असतील तर तुम्ही काढू शकता, पण एवढे तरी कंस आपल्याला काढता येतील. तिसरा प्रश्न काय, शेजारील वर्तुळाच्या आकृतीत पी क्यू आर एस आणि टी या बिंदूंनी तयार झालेल्या कंसांची नावे लिहा. बघा जसं आता आपण घेतलंय, आता दोन बिंदूंच्या मध्ये सॉरी दोन हां दोन बिंदूंच्या मध्ये एखादा बिंदू असेल तर तो आपण कंस घेऊ शकतो. म्हणजेच इथे आपण टी आणि क्यू पहिला काय घेऊ, शेवटचा बिंदू, म्हणजेच पहिला तर येईल कंस टी पी आणि क्यू आणि दुसरा तर शेवटचा आपण मानला तर कंस टी एस आणि क्यू. त्याच्यात दुसरा आपण काय शेवटचं मानू, कोण शेवटचा मानू, पी आणि आर शेवटचा मानू. तर कंस पी क्यू आर, कंस पी क्यू आर आणि कंस दुसरा तर कोण असेल, P P T R, P T R किंवा कंस पी एस आर. शेवटचा कोण मानला, एस आणि आर, तेव्हा हे कंस येऊ शकतात नावं. आता पी आणि आर घेतलाय, आता आपण कोण घेऊ, क्यू आणि एस घेऊ. तर कंस कंस क्यू आर एस कंस क्यू पी एस किंवा कंस क्यू, क्यू, टी आणि एस असे येऊ शकतात. आता आपण क्यू आणि एस शेवटचा घेतला आहे, तर आता आपण आर आणि आर आणि टी सुद्धा शेवटचे कंस घेऊन करू. कोण येणार आहे? कंस आर, एस आणि टी आणि कंस टी, पी आणि क्यू किंवा कंस पी, टी, क्यू आणि आर असे हे आपण कंस काढू शकतो आणि लिहू शकतो. प्रश्न चौथा काय दिलाय? निरनिराळ्या वर्तुळाकार वस्तूंचा परीघ मोजा व लिहा. निरनिराळ्या वस्तू तुमच्या आसपास असतील त्या वस्तू घ्या आणि त्या कोणाच्या शिवणकामात वापरला जाणारा टेप परीघ मोजण्यासाठी सोयीचा असतो. परीघ म्हणजेच एखादा वर्तुळ असेल त्याचाही सा कडा असते, तर तुम्ही पट्टी ठेवून काय करू शकता, मोजू शकता. इथे पट्टी पकडायची आणि अशी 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 मोजायची आणि किती सेंटीमीटरचा येतोय तो म्हणजेच तुमचा काय असेल परीघ. जसं की तुमच्या हातातली बांगडी किंवा मुलींच्या हातातली बांगडी जर आपण घेऊन आणि मोजली तर अशी तुम्ही असंख्य ज्या गोल असतील, वर्तुळाकार असतील त्यांचा तुम्ही परीघ मोजू शकता. इथेच आपला उदाहरण संग्रह एकतीस सुद्धा संपलेला आहे. धन्यवाद.